सिंहरास, ऑक्टोबर हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी विशेष असणार आहे. लग्नस्थानामध्ये केतुदेवांची उपस्थिती आहे, परंतु लग्नस्वामी तूळ राशीतनं राशीपत्रिकेच्या तृतीय भावातनं गोचर करत आहेत. तृतीय स्थानातनं रविदेव ज्यावेळेस गोचर करतात, स्वतःच्या नीच राशीतनं गोचर त्यांचं असतं, त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त परिश्रम घडणार आहेत. अधिक परिश्रम तुम्हाला करावे लागणार आहेत. तुमचा जो व्यापार आहे त्या व्यापाराला वाढवण्यासाठी वारंवार प्रवासाचे योग येणार आहेत. मीटिंग्स प्लॅन होऊ शकतात. व्यवसाय डेव्हलप करण्यासाठी तुमच्याकडनं जास्तीत जास्त मीडिया क्षेत्राचा आधार घेतला जाऊ शकणार आहे. तुम्ही युट्यूबर असाल किंवा मीडिया क्षेत्रामध्ये कार्यरत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा हाच तो कालावधी असणार आहे. या माध्यमातून तुम्हाला नावलौकिक प्राप्त होणं, प्रसिद्धी प्राप्त होणं आणि स्थिरता मिळणं या सगळ्या गोष्टी घडू शकतात. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानावरनं आपण वास्तू आणि वाहनाचे सुख पाहत असतो. या ठिकाणी असणारी वृश्चिक रास आणि मंगळाचं गोचर तृतीयातनं होत आहे, त्यामुळे वास्तू आणि वाहन खरेदीसाठी सुद्धा थोडेसे प्रयत्न अधिक करावे लागणार आहेत.